नमस्कार. राज्यात मान्सूनला सुरुवात झाली असून मराठवाड्यात 3 ते 4 दिवस जोरदार पावसाचा अलर्ट हवामान विभागाने दिला असून उद्या दिनांक 18 जून रोजी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यासह जालना, बीड, परभणी, हिंगोली, लातूर, धाराशिव व नांदेड जिल्ह्यात मुसळधार पावसाची शक्यता आहे. प्रादेशिक हवामान केंद्र मुंबई येथून प्राप्त झालेल्या अंदाजानुसार मराठवाड्यात हिंगोली व नांदेड जिल्ह्यात तुरळक ठिकाणी वादळी वाऱ्यासह मेघगर्जनेचा पाऊस होण्याची शक्यता आहे. यावेळी वाऱ्याचा वेग 30 ते 40 किलोमीटर प्रतितास राहणार असल्याची शक्यता वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या परभणी केंद्राने प्रसिद्ध केली आहे. उद्या 24 जिल्ह्यांना मुसळधार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला असून इतर ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरीच्या पावसाची शक्यता असल्याचं सांगण्यात आलं आहे. मराठवाडा, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, हिंगोली, लातूर, धाराशिव जिल्ह्यांना हवामान विभागानं येलो अलर्ट दिला आहे. या जिल्ह्यांना येलो अलर्ट. कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भात काही भागात विजांच्या कडकडाटासह पावसाचा अंदाज आहे. 17 ते 19 जून रोजी विदर्भातील सर्व जिल्हे, नांदेड वगळता सर्व मराठवाडा, सातारा, सांगली, पुणे, कोल्हापूर या भागात वादळ वाऱ्यासह हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल. या जिल्ह्यांना येलो अलर्ट दिलाय. रायगड, सिंधुदुर्ग, सातारा घाट विभागात येलो अलर्ट आहे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आता लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.